नमस्कार, मी वैशाली. टोमॅटोचा वापर करून अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या कशा करायच्या ते आज आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी आपण इथे हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलंय आणि हे मिक्सरमधनं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. नंतर दोन मोठे मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेत, याचे मोठे तुकडे करायचेत आणि हे आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहेत. काही जण टोमॅटोच्या बिया खात नाहीत, अशांसाठी अशी ही आपण जो मिक्सरमधनं काढलेला टोमॅटो आहे हा तुम्ही चाळणीमधनं चाळून घेऊ शकता, म्हणजे टोमॅटोच्या बिया तुम्हाला बाजूला काढता येतील. पण मी मात्र बियांसह ही टोमॅटो प्युरे वापरणार आहे. आता एका थाळीमध्ये मी अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप बारीक रवा घेतला आहे. हा रवा कच्चा आहे आणि याच्यातच आपण एक टेबलस्पून डाळीचं पीठ घालून घेणार आहोत. नंतर घालायचं आहे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं लसूण आणि मिरचीचं वाटण, ओवा, पांढरे तीळ, हळद, चवीनुसार मीठ, अगदी थोडीशी साखर. आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे ह्याच्यामध्ये कोथिंबीर घाला, जशी मी आत्ता घालते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये मेथी किंवा पालक याचाही वापर करू शकता. आता हे सगळे घटक आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर हे पीठ आपण भिजवणार आहोत मिक्सरमधनं काढून घेतलेल्या टोमॅटोच्या रसामध्ये. टोमॅटोचा वापर करताना मात्र एकदम सगळा वापरू नका, गरज पडेल तसाच थोडा थोडा आपण इथे टोमॅटो असा घालून घेणार आहोत, कारण जास्त जर का आपलं टोमॅटोचं प्रमाण झालं तर आपल्याला परत त्याच्यामध्ये रवा, डाळीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ हे घालून घ्यावं लागेल. त्यामुळे गरज असेल तसं हे वापरायचं आहे आणि थोडंसं घट्टसर असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि नंतर दहा मिनटं हे पीठ आपल्याला असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता दहा मिनिटानंतर आपलं हे पीठ अगदी छान असं घट्ट भिजलेलं आहे. इथे तुम्ही अगदी थोडीशी चव घेऊन बघा. इथे तुम्हाला जर का मिठाचं प्रमाण हवं असेल तर तुम्ही ते वाढवू शकता. टोमॅटोला ना ह्या खरं अजिबात चव नाही आहे, म्हणजे आंबटपणा नाही आहे. तो येण्यासाठी मी इथे थोडंसं असं तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अगदी दोन ते तीन चिमूटभर मी आमचूर पावडर घातली आहे आणि ही आता अशी एकजीव करायची आहे आणि ही ह्या पिठाला असं सगळं आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. मीठ जर का कमी असेल तर ह्याच तेलामध्ये तुम्ही थोडंसं अजून मीठसुद्धा घालू शकता, म्हणजे ते सगळ्या पिठाला व्यवस्थित लागेल. पिठाला आंबटपणा येण्यासाठी दही किंवा ताकाचा मात्र वापर करू नका, नाहीतर मग आपण जे टोमॅटोची पुरी ह्याला म्हटलेलं आहे तशी ती राहणार नाही आणि तुमचं सगळ्या गोष्टींचं प्रमाण तुम्हाला जास्त घ्यावं लागेल.
या पिठाचे आपण आता पाच भाग करून घेतलेले आहेत. त्यातला एक पहिला गोळा आपण घेतलाय. पोळपाटाला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि हा गोळा असा व्यवस्थित परत मळून घ्यायचा आहे. आणि याची आपल्याला पोळी लाटायची. पोळी लाटताना मी तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. ही पोळी लाटताना आपल्या नेहमीच्या पोळीला जशी आपण घडी घालतो तशी घडी वगैरे काहीच घालायची नाहीये. गरज पडेल तसं थोडं थोडं आपल्याला इथे फक्त तांदळाचं पीठ हे वापरत जायचं आहे. आणि ही पोळी थोडीशी जाडसर अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि नंतर आपण एखाद्या वाटीच्या साह्याने किंवा कुठल्याही डब्याच्या एखाद्या झाकणाच्या साह्याने आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये याचे असे गोल करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे पोळी लाटून जेव्हा आपण पुऱ्या करतो तेव्हा आपलं काम पण खूप वाचतं. नाहीतर मग प्रत्येक पुरीचा वेगळा गोळा तयार करा आणि मग प्रत्येक पुरी पाहिजे त्या आकारामध्ये लाटत बसायचं, ह्याच्यामध्ये आपला बराच वेळ जातो आणि पुऱ्या पण झटपट लाटून तयार होतात. आता ह्या पुऱ्या लाटत असतानाच आपण एकीकडे तेल तापत ठेवलेलं आहे. पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर वरनं थोडंसं असं त्याच्यावर तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे पुरी भराभर फुगायला मदत होते. आणि याच पद्धतीने आपण आपल्या सगळ्या पुऱ्या करून घेणार आहोत. पुऱ्या तळत असताना गॅसची ज्योत मध्यम ठेवायची आहे. पुऱ्या तळताना दोन्ही बाजूनी त्या व्यवस्थित तळल्या जातील एवढी फक्त काळजी घ्या. आणि जर का तुमच्याकडे वेळ नसेल तर थोड्या मोठ्या आकारामध्ये सुद्धा आपण पुऱ्या केल्या आहेत, त्या सगळ्या पुऱ्यासुद्धा अशाच छान टम्म फुगणार आहेत. टोमॅटोची प्युरे जर का आपल्याला कमी लागली तर जी काही उरलेली प्युरे असेल ती आपण कुठल्याही भाजीमध्ये वगैरे वापरू शकतो. आणि या साहित्यामध्ये मध्यम आकाराच्या वीस पुऱ्या तयार होतात. रोजच्या ब्रेकफास्टसाठीचे खूप काही पदार्थ आपल्या चॅनलवर आपण सांगितलेले आहेत, त्याचे लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.